नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच राधा बुने. मी गावाच्या विकासासाठी प्रयत्न करतच आहे. तसेच माझ्या गावाचा विकास व्हावा, कुठले तर गल्लीबोळातले रस्ते व्हावे म्हणून मी विद्यमान आमदार विनयरावजी कोरे साहेब यांच्याकडेही निधीची मागणी केली होती. <clears throat> तसे ते निधी मला देतो म्हणले. त्यांनी ठराव लागणारी सगळी कागद मला आणून पोच करा, तुम्हाला निधी दिला जाईल. त्यामुळे मी एक मताने सर्व सदस्यांच्या ह्याने ठराव करून <clears throat> त्यांच्याकडे घेऊन गेलो, कागद हे सगळी पोच केली. तो निधी मला त्यांनी दिला नाही, माझी फसवणूक केली, माझी दिशाभूल केली त्यांनी. तो ठराव दिला नाही, दुसऱ्या गावाला मी तो निधी दिलेला आहे, परत तुम्हाला देऊ असं मला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिलीत. त्यानंतर मी काही गप्प बसले नाही. मी माझा तो रस्ता सांगळे दादरणी गल्लीचा रस्ता मला करणे गरजेचाच होता. जनतेच्या सेवेसाठी, गावाच्या विकासासाठी, कुणाची जीवित वित्तहानी होऊ नये म्हणून मी सरळ आमचे आमदार आसगावकर साहेब यांच्याकडे जाऊन तो निधी मी बारा लाखाच्या ऐवजी मला पंचवीस लाखाचा निधी द्या, त्यामुळे मला तो रस्ता माझा पूर्ण होईल आणि कुणाची जीवितहानी होणार नाही, त्यासाठी मला पंचवीस लाखाचा निधी त्यांनी लगेच मंजूर करून दिला आणि तो रस्ता मी करून घेतला. असा विद्यमान आमदार साधा बारा लाख मला देऊ शकत नाही, तो आमदार आमच्या गावाला कशासाठी, फक्त गुलाल उधळायसाठी का आमदार तो पाहिजे आम्हाला? तसला आमदार नसलेला बरं. एवढंच मला गावाला आव्हान करायचं आहे. आणि आपला आमदार काम करणारा आणि गावाचा विकास करणारा असावा, आपल्या आबांच्यासारखा कुठलेही पद नसतानाही तो आपल्या सुद्धा हाकेला धावून येतो आणि कामं करतो. एवढंच मला जनतेला आव्हान करायचं आहे आणि आबाशनी मतदान करा, एवढंच मेसेज करा.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.